महाराष्ट्र आणि भारताच्या प्रत्येक घटनेची खबरबात, राजकीय घडामोडींचं विश्लेषण, व्यावसायिक विश्वातील तज्ज्ञांशी चर्चा, प्रत्येक घडामोडीवर अचूक नजर, क्रीडा, मनोरंजन, सिनेविश्व आणि बरंच काही. तर बघत रहा प्रत्येक मिनिटांचा तपशील, तुमच्या देशाचा, तुमच्या राज्याचा आणि तुमच्या लोकांचा. मराठी बातम्यासाठी फक्त BN Marathi या न्यूज चॅनलवर. तुमचा आवाज, तुमची शक्ती. रोजच्या अपडेटसाठी पाहत रहा फक्त BN Marathi channel.
अखिल भारतीय भोई समाज सेवा संस्था जिल्हा शाखा नांदेडच्या वतीने भव्य सत्कार सोहळा नांदेड शहरात पार पडला. नांदेड शहरातील ITI परिसरातील हॉटेल ताज पाटील येथे दिनांक 15 फेब्रुवारी रोजी अखिल भारतीय भोई समाज सेवा संस्था जिल्हा शाखा नांदेडच्या वतीने भव्य सत्कार सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी भोई समाजातील पुरुष मंडळीसह महिला पदाधिकाऱ्यांची यावेळी विविध पदांवर निवड करण्यात आली. यासोबतच यावेळी विविध पदाधिकाऱ्यांना सन्मानित करण्यात आलं. या कार्यक्रमाला राष्ट्रीय महासचिव व सत्कारमूर्ती गजानन साटोटे, विभागीय अध्यक्ष हनुमंतराव आपटे, कार्याध्यक्ष दिलीप आपटे, महिला अध्यक्ष सो अश्विनी आपटे यांच्यासह भोई समाजातील समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.
की महाराष्ट्र शासनाच्या किंवा भारत सरकारच्या ज्या भोई समाजाच्या ज्या योजना आहेत, पण तुम्हाला सगळ्यांना माहिती असेल की भोई समाजाचा खरा जो म्हणजे व्यवसाय आहे तो मच्छीमार आहे, चणे फुटाणा आहे किंवा इतर काही गोष्टी आहेत, त्याच्या ज्या योजना आहेत त्या योजना आमच्या गरिबापर्यंत कशा पोचतील हे आमचं एक अत्यंत महत्वाचं हे हे व्यासपीठ आहे. या व्यासपीठावर आम्ही ते आम्ही काम करत असतो. आता परवाच आम्ही दुसऱ्या वेळेला राष्ट्रीय अधिवेशन, बरोबर, कुठं तिरुपतीला घेतलं. आणि ते का घेतलं तर तुम्हाला माहित आहे की आम्ही भोई म्हणजे हा राजभोई आहे, बरोबर. जिथं जल तिथं भोई आणि जिथं भोई जल तिथं मच्छीमार, बरोबर. आता आम्ही अधिवेशन कुठं घेतलं? तिरुपतीला घेतलं. तर तिथं सुद्धा आमचा भोई समाज आपल्या तिरुपतीची पालखी वाहणारा आहे. पालखी वाहणारा म्हणजे राजभोई तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. त्याची डेव्हलपमेंट जशी व्हायला पाहिजे होती तशी झालेली नाही.
अखिल भारतीय भोई समाज सेवा संस्था ही राष्ट्रीय लेवलला काम करते. राष्ट्रीय लेवलला काम करत असताना आज महाराष्ट्राचा जो काही पिछडा वर्ग म्हणून जो इतर प्रांतामध्ये संबोधला जातो, तसं या महाराष्ट्रामध्ये आम्हाला ज्या भोई समाजाला हा जो काही मच्छीमार समाज म्हणून बाळगला जातो, तर हा काही आमचा मच्छीमार समाज नाही आहे, हा भोई समाज आहे. हा पूर्वीपासूनचा जो कालांतराने जो आलेला आहे, हा राजघराण्यामध्ये आलेला आहे, राजघराण्याशी संबंधित आहे.
देवादेवतांच्या पालखीच्या संबंधित राजभोई आहेत आणि हा प्रत्येक राजभोई आज त्या ठिकाणी विखुरलेला आहे की ज्या आम्हाला सवलती मिळायला पाहिजेत त्या मिळत नाही आहे. चणे फुटाणे असेल, गाढवाचा व्यवहार असेल किंवा गाढवाचा जो व्यवसाय असतो, दऱ्याखोऱ्यांमध्ये जे नदीकाठी आम्ही जे दांगरवडी वगैरे करतोय, असं आम्ही दर्यादर्याने फिरत असतो. त्याच्यामुळे आमचा हा समाज सध्या विखुरलेला असल्यामुळे या समाजाची महाराष्ट्रामध्ये एकजूट करण्यासाठी अखिल भारतीय भोई समाज सेवा संस्थेच्या माध्यमातून हा एक विडा सर्व पदाधिकाऱ्यांनी उचललेला आहे आणि प्रत्येक जिल्ह्या जिल्ह्यामध्ये ज्या ज्या ठिकाणी समाजाच्या काही अडीअडचणी असतील त्या त्या ठिकाणी अखिल भारतीय भोई समाज सेवा संस्थेचे पदाधिकारी नेमून पदाधिकाऱ्यांना त्या ठिकाणी जी कार्यशाळा दिल्या जातं त्या कार्यशाळेच्या माध्यमातून भोई समाज हा जागृत व्हावा आणि भोई समाजाच्या जागृत माध्यमातून प्रत्येक समाजापर्यंत, आमच्या चुलीपर्यंत अखिल भारतीय भोई समाज सेवा संस्थेचं नाव जावं आणि त्या दृष्टिकोनातून संघटना ही मजबूत व्हावी, जेणेकरून आजपर्यंत भोई समाजाच्या माध्यमातून कोणालाही घरकुलची योजना मिळालेली नाही आहे. जातीचा जो अटक जातीचा जो काही प्रश्न आहे, महसूल विभागातून जो काही काढलेलं सर्क्युलर आहे त्या बाबतीमध्ये गांभीर्यानं आम्ही तो विचार करतोय आणि संस्था हे प्रत्येक समाज बांधवांपर्यंत पोहोचून समाज जागृतीचं कारण आणि समाज जागृती व्यवसाय हा करत आहे.
आज जो अखिल भारतीय भोई समाज सेवा संस्थेचा हा सत्कार मूर्ती सोहळा आपल्या नांदेड जिल्ह्यामध्ये पार पडत आहे, याचं कारण एकच आहे, जे की भोई समाज अत्यंत मागासलेला आहे आणि तळ्यावर, नदीकाठी, ओढ्याकाठी वास्तव्य आहे. याच समाजाला न्याय देण्यासाठी जो अविरत अहोरात्र विडा उचललेला आहे, असे आमचे श्री गजानन दादा सटोटे, राष्ट्रीय महासचिव यांनी हे काम हातामध्ये घेऊन आज हजारो नव्हे तर लाखो लोकांना परिवर्तनाची दिशा दिलेली आहे आणि त्यामुळे जे हे हळूहळू परिवर्तन दिसत आहे, जे की लास्टचा घटक आहे आणि हा लास्टचा घटक जो की अपेक्षित आहे, उपेक्षित आहे, यांची अपेक्षा आहे की आमच्यासाठी पण काहीतरी झालं पाहिजे. म्हणून याच जिल्ह्यासह संपूर्ण महाराष्ट्रात घरकुलांचा प्रश्न असेल, तलावांचा प्रश्न असेल, रोजगारांचा प्रश्न असेल, महिला सबलीकरण असेल, असे बरेच उपक्रम हातामध्ये घेऊन जे की अखिल भारतीय भोई समाज सेवा संस्थेच्या माध्यमातून राष्ट्रीय अध्यक्ष प्राध्यापक एकनाथ काटकर साहेब व राष्ट्रीय महासचिव श्री गजानन दादा साटोटे साहेब हे मागील 2006 पासून ही संस्था रजिस्टर असून त्यावेळेस पासून आजपर्यंत अविरत कार्य चालू आहे आणि आता कुठं ते फळ महाराष्ट्रात दिसत आहे. म्हणून आपल्या नांदेड जिल्ह्याच्या माध्यमातून याच समाजाला न्याय मिळावा म्हणून अविरत झटत आहे. म्हणून हा आजचा सत्कार सोहळ्याचा कार्यक्रम आज इथं आयोजन केलेला आहे, असंच मी तुम्हाला सांगू इच्छितो. धन्यवाद. जय भोईराज, जय.
आमच्या महिला सर्व काही कामामध्येच असतात दिवसभर आणि फुटाणे भाजणं, मच्छी व्यवसाय हेच आहे आमचा. आमचा समाज बिलकुल असं पुढे गेलेला नाही आहे, काही समाजाला माहिती नाही आहे आमच्या. तर आमचा समाज पुढे जाण्यासाठी आम्ही एकजूट आलेले आहोत आणि सर्व महिला मिळून आम्ही आमच्या समाजाला पुढं नेऊ ही आमची इच्छा आहे. आणि आम्हाला सरकारचा काहीही लाभ भेटत नाही. सरकारने आमच्याकडे लक्ष द्यावं ही आमची इच्छा आहे आणि ही आमची सरकारला मागणी आहे. राज्य सरकारला, केंद्र सरकारला पण आमचं बोलणं आहे की आमच्याकडे गरीब समाज आहे, महिला पण खूप अशा गरीब आहेत, सगळं आमचा समाजच गरीब आहे. महिला रात्रंदिवस काम करतात आमच्या, तरी पण आमची प्रगती काहीच नाही. आमच्याकडे थोडं लक्ष द्यावं ही आमची सरकारला विनंती आहे सर्व महिलांतर्फे.